Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता मार्गशीर्ष महिन्याला या सुरुवात झालेली आहे. कार्तिक महिना संपला की त्यानंतर लगेचच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत असते. हिंदू धर्मामध्ये बारा महिने असतात, प्रत्येक देवतेला ते समर्पित असतात. श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष महिनाही महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याने यामध्ये अनेक व्रतवैकल्य केले जातात. तसेच दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यामुळे भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर यश मिळत असते. यासाठी दर गुरुवारी घरात महालक्ष्मीच्या देवीची मातेच्या रूपात पूजा केली जाते. आता यंदा मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबर चोवीसपासून सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये चार मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. तर पहिला मार्गशीर्षचा गुरुवार हा पाच डिसेंबरला असणार आहे, तर दुसरा बारा डिसेंबर, तिसरा एकोणीस डिसेंबर, तर चौथा हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. आपल्याकडे कोणतीही गोष्ट समाधानी असणे किंवा आपण असं म्हणतो की महालक्ष्मीने असं सांगितलेलं आहे की भाविकांची श्रद्धा आहे किंवा या काळामध्ये कथेचं पठण करणं असेल किंवा महालक्ष्मी मंत्राचा जप करत असेल, देवीची मनोभावी पूजा करणे असेल, यासारखी पद्धत आपल्याकडे आहे. या व्रताच्या दरम्यान महिला उपवास करतात आणि आपल्या घरात मुलांच्या, पतीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मीलाही प्रार्थना करत असतात. आता या महिन्यामध्ये अनेक नियम पाळले जातात, त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाची प्रगती व्हावी, त्यानं प्रत्येक क्षेत्रात पुढं जावं, ते मग अभ्यासात असेल, व्यवसायामध्ये असेल, नोकरीत असेल. तर सध्याच्या या जीवनामध्ये आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर कुठेही मागं राहता कामा नये. त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये किंवा त्यांना दुःखांना सामोरे जावे लागू नये, ते त्यांच्यापासून दूर जावे, त्यांच्या जीवनामध्ये सुख यावं, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. म्हणजे काय, प्रत्येकालाच असं वाटत असतं. तर त्यासाठीच मार्गशीर्षामध्ये गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय आहे बघा, पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी केला तरीही चालेल, किंवा तुम्ही सलग चारही गुरुवार जर उपयोग उपाय जर केला तरी पण तो चालू शकतो. आता हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीनं करायचा आहे बघा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. प्रत्येक आईसमोर अनेक समस्या असतात. आता माझा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर आता खूप अभ्यास करते, पण अभ्यास केलेलं तिच्या लक्षात राहत नाही किंवा अभ्यास करूनही म्हणावे तसे मार्ग मार्क्स मिळत नाहीत, यश मिळत नाहीत किंवा उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनसुद्धा तिला मनाजोगती नोकरी मिळत नाही किंवा काहींची मुलं हट्टी असतात, चिडचिडी असतात, मुलं मोठ्या माणसांचं ऐकत नाहीत, आई वडिलांचं ऐकत नाहीत. तर या ज्या काही समस्या आहेत त्या प्रत्येकांसमोर थोड्याफार प्रमाणामध्ये येत असतात. मुलांना नजरदोषाचा त्रास होऊ शकतो, घरातल्यांचा किंवा बाहेरच्यांचा देखील होऊ शकतो. तर घरातल्यांचा, आईवडिलांचासुद्धा नजरही मुलांना लागू शकते, कारण मूल हे अशी काही ॲक्टिव्हिटी करतात त्यामुळे आपल्यालाच त्यांचा हेवा वाटत असतो. त्यामुळे हे जे काही नजरदोष आहे त्यामुळं काय होतं की त्यांचा कुठंतरी स्वभाव हा हट्टी झालेला असतो. मग अनेक व्यसन त्यांना लागतं, नोकरीमध्ये यश मिळत नाही, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा अनेक दोष, विघ्न, अडचणी त्यांच्यासमोर आलेले असतात. आता या समस्यांना सामोरं आपण जात आहोत तर त्या सर्व दूर करण्यासाठी गुरुवारी आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कशा पद्धतीनं करायचा आहे ते बघा. तर हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी करू शकता. आता मुलं मुली जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कशा पद्धतीनं करायचा आहे ते देखील मी यामध्ये सांगणार आहे. तर मुलांचं वय किती असावं किंवा वयाची कोणतीही मर्यादा नाही. बघा, कितीही वय असलं त्यांचं तरी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचे चांगलेच फायदे बघायला मिळतील. आता हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सूतक असेल किंवा विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर अजिबात चालणार नाही. बघा, हा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे पाच नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण पाच ते आठच्या दरम्यान करू शकता. या कालावधीमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते आणि त्यावेळेस आपण जे काही उपाय किंवा जी काही सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला अगणित पटीने मिळत असतं, कारण त्यावेळेस माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, तुम्हाला जमिनीवरती बसायचं आहे. बसत असताना अगोदरच खाली आसन टाकण्याचं आहे, मुलांना बसण्यासाठी द्यायचं आहे आणि त्यावरती मुलांना बसवायचं आहे. पूर्व पश्चिम अशा दिशेने तुम्ही बसवू शकता. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं तर एखाद्या प्लेटमध्ये जे साहित्य आहे तर ते तुम्हाला साहित्य घ्यायचं आहे. बघा, नक्की आपल्याला एक उतारा करायचा आहे. उतार्याचं साहित्य एका पेपरवरती जमा करू शकता किंवा एखाद्या प्लेटवरती देखील जमा करू शकता. आता त्याच्यामध्ये काय काय लागणार आहे तर बघा, तुम्हाला लाल सुकलेल्या देठासकट मिरच्या घ्यायच्या आहेत. त्या आपल्याला किती घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या तीन मिरच्या घेऊ शकता किंवा पाच देखील घेऊ शकता. त्यानंतर तुरटीचा खडा तोही तुम्ही त्याच्यासोबत घ्या.
त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये थोडासा तुम्ही एखादा मिठाचा खडा घेतला तरीही चालेल. आता त्याच्यानंतर बघा की आपल्याला काळी मोहरी लागणार आहे. आता जर तुमच्याकडं काळी मोहरी जर उपलब्ध नसेल तर तुम्ही पिवळी मोहरी देखील घेऊ शकता, पण शक्यतो कोणत्याही दुकानात तुम्हाला काळी मोहरी मिळून जाईल. जर काळी नसेलच तर तुम्ही पिवळी घेऊ शकता. आता याच्यानंतर तुम्हाला ती चिमूटभर घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. साहित्य परत बघा सांगते. लाल मिरची असेल, तुरटी, काळी मोहरी आणि लवंगा चार पाच घ्यायच्या आहेत, म्हणजे पाच घ्यायच्या आहेत. या चार वस्तू आहेत. तर त्या वस्तू घेऊन या सर्व वस्तूंचा आता आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. तो तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा पेपरमध्ये घेऊ शकता. आता काय करायचं आहे तर मुलांना बसवलं की मुलांच्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने, म्हणजे जसं घड्याळ उलट्या बाजूनं फिरतं तसंच उलट्या दिशेने तुम्हाला हा मुलांच्या डोक्यावरून या वस्तू तुम्हाला सात वेळेला उतरवायच्या आहेत. उतरवत असताना माझ्या मुलांना कोणाची जी नजरबाधा झालेली आहे, आल्या गेलेल्यांची, बाहेरल्यांची, घरातल्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, असा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कापूर घ्यायचा आहे आणि कापूर एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा एखाद्या पणतीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवा. तो प्रज्वलित करा. थोडासा जास्त घ्या, म्हणजे दोन ते तीन किंवा चार किंवा पाच वड्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य तुम्हाला टाकायचं आहे आणि हे साहित्य जाळायचं आहे. जाळत असताना सुद्धा तुम्हाला आपल्या मनामध्ये हाच भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती झालेली आहे, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, अडचणी, संकटे संपलेली आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्यासुद्धा संपलेल्या आहेत, असा आपल्याला भाव ठेवायचा आहे. तुम्ही म्हणाल की आम्हाला घरामध्ये ह्या वस्तू जाळता येणार नाही, तर काय करायच्या, तर तुमच्या आजूबाजूला कुठेही जिथे तुम्हाला व्यवस्थित जागा भेटेल, कोणाचाही हातपाय पडणार नाही, रोडच्या कडेला एखाद्या झाडाच्या खाली, तर तिथेही तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून देऊ शकता आणि त्यानंतर घरी येऊ शकता, हातपाय धुवू शकता आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घरामध्ये तुम्ही ह्या वस्तू निर्माल्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून दिल्या तरी पण चालेल. गावाकडे जर तुम्ही जाल राहत असाल तर चुलीमध्ये या वस्तू तुम्ही जाळू शकता. त्यानंतर ज्यांची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असेल त्यांनी काय करावं, तर बाहेरगावी शिकण्यासाठी मु असलेल्या मुलांच्या फोटोवरून आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या उतरवायच्या आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये असेल किंवा आपल्या घरामध्ये फोटो फ्रेम असेल तर त्यावरनं तुम्हाला या सर्व वस्तू उतरायच्या आहेत आणि अशाच पद्धतीनं हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, कोणत्याही जास्त साहित्याची गरज नाही. चार वस्तूमध्येच हा आपला उतारा तयार होत आहे आणि या चार वस्तूमध्ये आपण हा जर उपाय केला तर मुलांच्या जीवनातील जी काही दोष आहे तर ते सर्व दोष दूर होतील. किंवा महिन्यातील एखादी गुरुवारी तुम्ही हा जर उपाय क केला तर याचे फळ तुम्हाला चांगले बघायला मिळेल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.